शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे आणि आज मुख्यमंत्री उठावा घेणार आहेत. पहिल्या टप्प्यात 28,50,000 शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे, तर 2 लाखांपर्यंतचं कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे.
ह्याच्या अगोदरच्या सरकारमध्ये जेव्हा होतं, भाजप शिवसेनेचं सरकार होतं, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज या नावाने कर्जमाफी घोषित करण्यात आली होती. सरसकट 1.5 लाखापर्यंत ती कर्जमाफी होती, परंतु त्याच्यामध्ये फारच किचकट अशा ज्या अटी होत्या त्या कारणास्तव बऱ्याच शेतकऱ्यांना त्या कर्जमाफीचा फायदा झाला नाही. त्या अनुषंगाने ह्या कर्जमाफी संदर्भामध्ये हे पैसे जे आहेत हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कशा पद्धतीने जमा होतील आणि त्याच्यामध्ये काही अडचणी असतील तर त्याच दरम्यान शेतकरी तिथूनच त्याच्यावर काही तक्रार नोंदवून त्या तक्रारीचं निवारण कशा पद्धतीने करण्यात येईल आणि शेतकरी कुठल्याही परिस्थितीमध्ये नाराज होऊन त्या बँकेतून परत जाणार नाही, या संदर्भामध्ये जी आहे ती काळजी जी आहे ती घेण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने आज महत्वाची बैठक जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे.
राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांना 348 कोटी रुपयांची कर्जमाफी. कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळालाय. शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. बँकेकडून कर्ज घेणाऱ्या राज्यातील 33,895 थकबाकीदार शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना देखील प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. याबाबत शासन निर्णय काढण्याचे निर्देशच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. नियमित कर्ज फेडणाऱ्यांसाठी ही योजना आहे, मात्र काही अटींमुळे पूर आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना यातून वगळलं जात होतं. ही बाब खासदार धैर्यशील माने आणि आमदार प्रकाश आबिटकर यांनी निदर्शनास आणून दिली होती. यावर आता तातडीनं मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिलेले आहेत.
आणि आताची आणखी एक मोठी बातमी, 2 लाखांची कर्जमाफी ही बुजगावणी आहे, बच्चू कडू यांचं हे विधान आहे. आतापर्यंत आम्हाला किती लुटलं गेलं याचा हिशोब सरकारनं दिला तर त्यांच्याकडेच आमचे पैसे निघतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
निराच्या धोरणामुळे जे काही नुकसान शेतकऱ्याचं झालं ते अगणित आहे, त्याचा काही तो आपण अंकात विचार करू शकत नाही. म्हणजे मी तर म्हणतो 2 लाखाची कर्ज माफी हे बुजगावणं आहे, पण लुटलं किती आम्हाला शेतकऱ्याले त्याचा हिशोब घेतला तर मग मात्र सरकारवर आमचे किती पैसे निघन याचा हिशोब आम्हाला सरकारनं दिला पाहिजे.